जरासं पाहून तर काम करत जावा मग. हं, पाना सुजन किती आली. लय सुजली ना, हड्डीवर लागलं ना ते मेरा फालकं. हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत आहात ना? खूप दिवस झाले एकही ब्लॉग बनवला नव्हता. आज पण बनवणार म्हणजे व्हिडिओ बनवायचा होता. आज एक मोठा चांगला स्टोरी बनवायची होती. आणि तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे की आम्ही पाणीपुरीचं सेंटर म्हणजे पाणीपुरीचा उद्योग सुरू केला थोडाफार. पाणीपुरी, भेळपुरी, संत्र, काकड्या असंच विकून राहिलो सध्या. आणि ते सगळं करून म्हटलं आज विचार होता की बुवा एखादी स्टोरी बनवायची छोटीशी, चांगली छोटीशी म्हणजे पाच दहा मिनटापर्यंत कॉमेडी व्हिडिओ बनवायचा होता पाच दहा मिनटापर्यंत. आणि सकाळीच तुमचे दाजी गेले कामावर, गावातले कट्टे भरायचे होते, कट्टे भरायला गेले तर पाठीवर पोतं घेऊन पडले. पा इथं पायाला लागलं त्याच्या, लय लागलं म्हणा. पाठीवर पोतं होतं आणि ते फालकं असते ना, म्हणजे गेट असते ना गाडीचं, त्या गेटावरून त्याचा पाय घसरला आणि पडले. लय रक्त पण गेलं लय, आणि रक्त पण जास्तच गेलं. आणि हड्डीवर लागल्याच्यानं ते हड्डी पूर्ण म्हणजे दुखून नाही राहिली. व्हिडिओ पण राहिला बनवायचं आणि सगळंच राहिलं. पाणीपुरीची गाडी पण नाही नेली फाट्यावर आज, काहीच नाही. बसले पायाला धरून, कारण की ते हड्डीवर लागलं तर म्हटलं जाऊ दे बुवा आता. म्हटलं कामापेक्षा जीव पण जास्त महत्त्वाचा आहे. काम काय, काम तर आपलं रोजचंच असते, जीवाला धावपळ तर रोजचीच असते कामाधंद्याची. पण आता म्हटलं एवढं लागलं तर आज राहिला व्हिडिओ राहिला बनवायचा आणि सगळेच कामं राहिले. पाणीपुरी राहिली न्यायची विकेले, सगळंच राहिलं. आणि मी नेत होती तर आमच्या गावचा फाटा इथून पासून दूर आहे, आमच्या घरापासून दोन किलोमीटर दूर आहे.
खाली घेऊ दोन दिवस.
तर मग म्हणत होते की राहू दे तू पण काही नको नेऊ आजचे दिवस पाणीपुरी.
आज तशी महाशिवरात्री आहे.
हां, आज आणखी तसंच आज का नाही महाशिवरात्री पण आहे. महाशिवरात्री असल्याच्यानं जास्तीत जास्त लोकायले उपवास पण असतात ना. मग म्हटलं जाऊ द्या, पण म्हटलं आज व्हिडिओज बनवू. व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर हे लागलं असं पायाले, लंगडे होऊन बसले है ना.
<laughs> असं काय करून राहिले? हा, <laughs>
लागलं ते.
पार्टी आभारी आहे.
पार्टी आभारी आहे. <laughs> तर
कसं असं वाटलं मित्रांनो की बा पाणीपुरी घेऊन जायसाठी वेळ आहे, तर म्हटलं एक गाडी भरून येऊ आपण. सोयाबीनचे कट्टे होते अगडते साहेबाचे, तर म्हटलं शंभर कट्टे भरून येऊ आपण. तर पन्नास कट्टे भरले आणि पन्नास कट्टेच्या नंतर मग ते कट्ट पाठीवर होतं आणि दुसरं जे पायरीचं कट्ट असते ते घसरलं. ते कट्ट घसरलं आणि डायरेक्ट जे पाय आहे समजा हे माझ्या हड्डी आहे, हे हड्डी डायरेक्ट त्या फालक्यालाच टेकली झपाल आणि समजा पाठीवर वजन आणि ते आता तुम्ही समजू शकता की कसं काय लागलं असेल, समजा काय
हम्म हम्म
काय लागलं हो?
लागलं असेल समजा त्या हड्डीले.
पायाला लागलं हो त्याच्या.
आता तुम्ही पहा चांगलाच हड्डीवर मार लागलेला आहे आणि तकलीफ पण तशीच आहे आता समजा.
किती तिकडे करू ते कॉटनला कॉटनवर.
हम्म तरी पण त्यानं तसंच काम केलं.
हा हा तेवढे पूर्ण कट्टे भरले, शंभर कट्टे भरले आणि नंतरच घरी आलो.
बोला कार्तिकाबाई, कुठे आलत्या?
तर ठीक आहे, आज तर काही आमची पाणीपुरीची गाडी लागू शकत नाही मित्रांनो, कारण आज थोडं पायाला दुखापत झाली त्याच्यामुळे.
हो का? दुखापत झाली, त्यासाठी व्हिडिओ पण राहिला बनवायचा. दुखापत झाली तर
हा अरे व्हिडिओ पण बनवायचे होते,
लय लागलं हो.
हम्म
किती लागलं?
व्हिडिओ पण बनवायचे होते,
कसे काय पडले हो Roshni?
हम्म आणि एवढं लागल्यावर पण त्यानं काम केलं है ना.
कसे काय पडले हो Roshni?
एवढं तिथं कट्टे कट्टे उचलून कट्टे उचलून राहिले होते आणि ते पाठीवर कट्ट घेतलं आणि वर चढले गाडीतनी.
कट्टे भरायचे ते
आणि ते गाडी चढता चढता त्या फालक्यावरून पाय घसरला त्याचा, ते कट्ट घेऊन पडले मग.
ते दिसलं पाहिजे थोडंसं दिसू दिसू
हां, तर ते लागलं तसं.
कशी काय दिसू राहिली?
अ कशी काही नाही दिसत ना बाई, चांगली दिसत ना. <laughs>
चार डोळे भेरके दिसतात.